भारताचे सर्वोच्च सरन्यायाधीश CJI, Chief Justice of India यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न होतो आणि तोही सर्वोच्च न्यायालयात. काय चाललंय हे? कुठल्या मानसिकतेतून हे घडतंय? हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी सरकार म्हणून ऊर बडवणाऱ्या देशाच्या पंतप्रधान, गृहमंत्र्यांच्या चिथावणीखोर अप्रत्यक्ष पाठिंब्यामुळेच घडतंय का हे? नरेंद्र मोदीजी, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात आणि Amit Shaha जी, तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात. जेव्हा जेव्हा तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणून तुम्ही दवंड्या देत राहाल तेव्हा तेव्हा सनातनवादी मानसिकतेच्या लोकांना हिंदुत्ववादाच्या नावाखाली दहशत माजवायला प्रोत्साहन मिळतं आणि या भारत देशात इतर धर्मीयांना असुरक्षित वाटतं, हे तुमच्या लक्षात का येत नाही? आज सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च सरन्यायाधीशावर बूट भिरकावून हल्ला करण्याचा प्रयत्न म्हणजे तुम्ही लोकशाही न मानण्याच्या आणि भारतीय राज्यघटना मिटवण्याच्या प्रयत्नात आहात असा संदेश आज देशात जातो आहे. याकडे लक्ष असू द्या. नुसता हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद म्हणून ऊर बडवत बसू नका. भारत देशात इतर धर्मीय लोकही बहुसंख्य आहेत. त्यामुळे तुम्ही सत्तेत आल्यापासून चालवलेला हिंदुत्ववादी नाट्यप्रयोग बंद करा आणि लोकशाहीवादी, लोककेंद्रित, लोकहितवादी सरकार असे शब्दप्रयोग सुरू करा. आपण देशाचे पंतप्रधान आहात, सर्व जाती धर्मियांचे प्रतिनिधी म्हणून जगात वावरत आहात याची गरिमा राहू द्या. देशाच्या बाहेर इतर देशात जेव्हा तुम्ही जाता तेव्हा मैं विश्व शांती के प्रतीक बुद्ध की धरती से आया हूं असे छाती ठोकपणे सांगता. पण याच बुद्धभूमीत जेव्हा भारताचे मुख्य सरन्यायाधीश बुद्धिस्ट सरन्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न होतो तेव्हा आता तुमची भूमिका काय आहे ते जाणून घेण्याची उत्सुकता सबंध भारतीय नागरिकांना लागली आहे. नमस्कार, मी विनय सोनवणे. आजचा विषय आहे Chief Justice Of India, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशावर एका सनातनी वकिलाकडून बूट फेकून मारण्याचा प्रयत्न का झाला असेल? हा विषय असताना देखील आज घडलेल्या घटनेविषयी कमी आणि देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावर जास्तच बोलतोय असं तुम्हाला वाटत असेल. साहजिकच आहे. मीही मगापासून Narendra Modi Narendra Modi म्हणून ऊर बडवतोय, बोलतोय. श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नावाने खडे फोडणे योग्य आहे का? तर मला तसंच वाटतंय. कारण आज Chief Justice of India Shri Bhushan Gavai यांच्यावर जर का हल्ल्याचा प्रयत्न होत असेल तर देशाची सुरक्षा यंत्रणा सबसेल फेल आहे असं म्हणता येऊ शकतं. जेव्हा भारताच्या मुख्य सरन्यायाधीशांवर हल्ला होतो तेव्हा सामान्य माणसांवर तर आम्ही सहजपणे हल्ले करू शकतो, पचवू शकतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न आज सनातनी एका समाजकंटक वकिलाकडून झालेला आहे. आणि हे असं का घडतंय तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींपासून ते ज्या ज्या राज्यात भाजपचे सरकार आहे त्या त्या राज्यांचे मुख्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यांचे भाजपचे मंत्री हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी सरकार म्हणून दवंडी देत आहेत ना, त्याचाच परिणाम आजची ही घटना आहे. सर न्यायाधीशांवर बूट भिरकवण्याची. देशाचे पंतप्रधान Narendra Modi आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis उत्तर द्या. सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश एक दलित व्यक्ती झाला म्हणून हे तुम्हाला सहन होत नाही का? जाती जातीत धर्माधर्मात द्वेष पसरवणारी, विषमतावादी, उच्च नीचता मांडणारी समाजातील मनुवादी वृत्ती अजून गेली नाही का? समाज विघातक मनुवादी वृत्ती तुम्हाला समूळ नष्ट करायची नाही का? पुन्हा चातुर्वर्ण व्यवस्था तुम्हाला प्रस्थापित करायची आहे काय? या प्रश्नाचे उत्तरे द्या. पंतप्रधान साहेब आणि मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील. सुप्रीम कोर्टात एका केसची सुनावणी चालू असताना एक समाजकंटक वकील भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य सरन्यायाधीशावर बूट फेकून त्या पदाचा आणि त्या व्यक्तीचा अपमान करण्याचा प्रयत्न करतो. त्या आरोपीला शिक्षा काय, तर बार कौन्सिलकडून तात्काळ कारवाई म्हणून त्याला वकिली पेशातून निलंबित केले गेले. त्याला नक्कीच अशी अद्दल घडवली पाहिजे. पण एका SC व्यक्तीचा एका घटनात्मक पदावर असताना सर्वांसमोर भर सुप्रीम कोर्टात बूट फेकून अपमान केला जातो, तेव्हा तरी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे की नाही? का इथेही आता अजून काही वेगळे पुरावे मागणार आहात? संबंधित प्रशासनाने पुढे येऊन या गंभीर घटनेची दखल घेऊन समाजकंटक आरोपी वकील राकेश किशोर याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला पाहिजे. हा सनातनवादी समाजकंटक वकील लगेच पकडला गेला तेव्हा सनातन धर्म की जय अशा घोषणा देत होता म्हणे. याने केलेल्या कृत्याचा चोहोबाजूंनी निषेध व्यक्त होत आहे. विविध क्षेत्रातील अभ्यासक मान्यवर सदर घटनेची, वकिलाच्या कृत्याची निंदा करीत आहेत. आता सनातन धर्म की जय अशा घोषणा देत सरन्यायाधीशावर बूट भिरकावणाऱ्या सनातनवादी वकिलाच्या कृत्याने सनातन धर्माची वाहवा झाली की सनातन धर्माची नाचे, हे सनातनवाद्यांनी लक्षात घ्यावं. या वकिलांनी आपलं नाव केलं का नाव घालवलं तेही ठरवण्याचा, निर्णय घेण्याचा अधिकार यातील धर्मपंडितांनाच. तो त्यांचा अंतर्गत मामला आहे, त्यात आपण कसं डोकावायचं. असो, भारतीय राज्यघटनेनुसार लोकशाही मार्गाने राज्यव्यवस्था चालायला लागली, त्याची आत्ता कुठे 75 ओलांडली आणि असा समज होत होता की जातीयतेची उतरण आता संपत चालली आहे, मनुवाद आता नष्ट होत चालला आहे असं वाटत असताना आज घडलेली घटना सांगून जाते की मनुवाद फोफावतो आहे. जातीयतेची विषमतावादी उतरंड पुन्हा मुंडकं वर काढायला लागले आहे. भारत देशातील तमाम लोक हो, लोकशाहीवादी भारतीय राज्यघटनेने तुम्हा आम्हा सामान्य लोकांना या देशाचं मालक केलेलं आहे. अशा घटना जर का पुन्हा घडत असतील तर देशाच्या मालकांना गुलाम बनवण्याकडे वाटचाल सुरू आहे आणि याची पूर्ण जबाबदारी देशाच्या पंतप्रधानांनी स्वीकारली आहे असं म्हणायला वाव आहे. सावध रहा. समाजात घडणाऱ्या घटनांवर 360 डिग्री विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.